महाराष्ट्रातील विविध प्रमुख मंदिरांमध्ये तेथील मंदिर प्रशासनाने ड्रेस कोड लागू करण्यात आला आहे. त्याच पद्धतीने Kolhapur च्या श्री अंबाबाई मंदिरासह ज्योतिबा डोंगर येथील श्री जोतिबा मंदिरात ड्रेस कोड लागू करण्याचा निर्णय पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीने घेतला असून त्याची अंमलबजावणी आजपासून करण्यात येत आहे. 3.5 शक्तिपीठांपैकी असणारे Kolhapur चे श्री अंबाबाई मंदिर तसेच महाराष्ट्रासह इतर राज्यातून येणारे भाविकांचे कुलदैवत असणाऱ्या ज्योतिबा डोंगर येथील श्री जोतिबा मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांनी मंदिरामध्ये प्रवेश करताना धार्मिकतेचा आदर करून पुरुष व महिला भक्तांनी पारंपरिक पद्धतीचे कपडे परिधान करावे असे आवाहन पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती Kolhapur यांच्या वतीने करण्यात आलं आहे. या निर्णयाचे भाविक भक्त यांच्यातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
Kolhapur ची महालक्ष्मी व अंबाबाई मंदिर व ज्योतिबा देवस्थान या ठिकाणी लागू करण्यात आलेला ड्रेस कोड हा अतिशय स्वागतार्ह आहे. मंदिरामध्ये तोकडे कपडे घालून येण्यावर बंदी घातलेली आहे. ह्या निर्णयाचं सर्व भाविकांकडून समाधान व्यक्त होत आहे. अतिशय स्वागतार्ह हा निर्णय आहे. याबद्दल सर्व देवस्थान समितीचं खूप खूप आभार.